आलेले आहे. दोघेही हुशार विद्यार्थी आलेले आहे. त्यांच्यासोबत आपल्याला एक छान प्रयोग पाहायला मिळेल. व्यंकटेश, नाश्ता केला?
हो.
आंघोळ केली?
हो.
कुठून आवाज काढला रे तू? तोंडाने बोल ना.
तोंडाने बोल.
तोंडानेच बोलतोय, मला वाटलं कुठून आवाज काढला. नाश्ता केला?
हो.
आंघोळ केली?
हो.
झालंय ना?
काय?
झालंय ना लग्न?
हो. नाही.
मग तू हो हो काय करतो? व्यंकटेश, लग्न झालं नाही का केलं नाही?
केलं नाही.
कुठे नाही केलं नाही, नाही तर झालं असतं.
केलं नाही.
ठीक आहे, ही रस्सी आहे राजनंदिनी. आपण काय करायचं माहिती? रस्सी अशी आहे, कुठूनही वागतील होती, राईट?
हो.
तू राजनंदिनी का? रस्सी वागतील होती, राईट? पण रा- राजनंदिनी रस्सी केव्हा अशी आडवी झोपेल का? मोठ्याने सांग.
नाही.
This is a no sleeping, right?
Yes.
पण आपण याच रस्सीला अशी आडवी झोपवायचा प्रयत्न करणार आहोत. पण यासाठी हवा भरावी लागते रस्सीमध्ये. या साईडनी व्यंकटेश तू हवा फुकायची अशी, आणि या साईडनी राजनंदिनी तू. याला हात लावायचा नाही किंवा तोंडही लावायचं नाही. फक्त या साईडनी व्यंकटेश हवा भरेल आणि या साईडनी.
Rajnandini.
Okay, are you ready?
Yes. Yes.
दोघांनी जोरात हवा फुका. पाहूया दोघांमध्ये कोण पटकन हवा भरते. हा, भरा. भरली का? पुन्हा पुन्हा. हा, वन वन टू थ्री बोलला हवा भरायच्या. One two three. आपल्याला कोणाच्या बाजूने हवा कमी वाटतेय? हवा कोणाच्या बाजूने कमी आहे? आपला काही आवाजच नाही. आ- हवा कोणाच्या बाजूने कमी आहे? मोठ्याने सांगा, लाजू नका. सर्व पाहुणे, ग्रामस्थ, मित्रमंडळी, तुमचा आवाज आला पाहिजे तरच कार्यक्रमाला शोभा वाढेल. हवा कोणाच्या बाजूने कमी आहे? पोरीच्या नाही, राजनंदिनीच्या साईडने हवा कमी आहे. ठीक आहे, तर तू काय करायचं व्यंकटेश, इकडून जोरात फुंक मारायची, इकडची हवा कमी ती भरून टाकायची. हा? बर. अरे हे काय केलं पोरा? मी हवा भरायला सांगितली, तो हवा सोडून दिली. वन्स मोर राजनंदिनी. हा, ओके. आता पुन्हा राजनंदीच्या राजनंदिनीच्या साईडने हवा कमी, बाजूने कमी हवा आहे. व्यंकटेश, हे त्याला हवा बाहेर लावली, हा हवा सोडून देतो. आता लास्ट चान्स हा, जोरात. राजनंदिनी. हा, हे पहा, राजनंदिनीच्या साईडने पुन्हा हवा कमी आहे. व्यंकटेश, आता हवा भरायची आहे ती. अरे याला हवा भरायला सांगितलं, हा हवा सोडून देतो. शाळेमध्ये कितवीला आहे तू?
आठवी.
पटकन सांग, कितवीला आहे?
आठवी.
इयत्ता किती वर्षापासून
आठवी. काय
सांग ना, बरोबर आहे, सांग.
ह्याच वर्षी गेलोय.
आठवीला ह्याच वर्षी गेला ना? बरं, आधी कितीला होता तू?
सातवी.
किती वर्षापासून?
काय मागच्या वर्षीपासून.
बरं, मागच्या वर्षापासून. आता आठवीला आहे ना तू? पुढच्या मंथ मध्ये कितवीला जाणार?
आठवीलाच.
त्याच्या पुढच्या मंथ मध्ये?
आठवीलाच.
तुम्ही काही सांगायचं नाही, तो बरोबर उत्तर देतो. ठीक आहे. आता राजनंदिनी, राजनंदीला कोणी मदत करायचं ना. राजनंदिनी, तू शाळेमध्ये कितवीला आहे?
चौथी.
किती वर्षापासून?
ह्याच वर्षी.
याच वर्षी गेली ना? पुढच्या मंथ मध्ये
चौथीच.
नक्की ना? हे दोघे पण खूप हुशार विद्यार्थी बरं का. आता काही जण बोलतात मी पाचवीला जाणार, सहावीला जाणार, दहावी पर्यंत जातात. एबीसीडी येते का तुला?
हो.
A B C D, A for, B for, C for, A B C D मध्ये किती लेटर असतात total?
Apple, ball, cat. Twenty six.
A B C D मध्ये
A B C D three.
नाही, ए बी सी डी चार असतात. ए बी सी डी चार असतात. तो बोले ट्वेंटी सिक्स. बरं जाऊ दे. बिस्किटचे स्पेलिंग सांग.
B I S C I T E.
Wrong,
B I S C I T
wrong,
B I S C U T.
wrong, wrong. W O R N G, wrong. रॉंगचं spelling सांगितलं लावलं, ती म्हणते बिस्किट, बी I S. काय हरकत नाही, तुमची मज्जा गेली, बसा आता. Thank you, thank you. दोघे पण हुशार विद्यार्थी, दोघांसाठी जोरदार टाळ्या. Once more.